नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. आषाढी एकादशी उपवासाच्या पूर्वतयारी कुकिंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीच्या उपवासाची पूर्वतयारीमध्ये उपवासाची भाजणी बनवताना कोणकोणते पदार्थ, कोणकोणते इंग्रेडियंट्स योग्य प्रमाणात असे हे भाजणीमध्ये घातले जातात आणि कशा पद्धतीने यो-, योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत ही उपवासाची भाजणी कशा पद्धतीने तयार केली जाते घरच्या घरी, हे आज आपण पाहणार आहोत. फॅमिली, तुम्हाला पण ही योग्य प्रमाणबद्ध अशी उपवासाची भाजणी घरी कशा पद्धतीने बनवायची शिकायचं असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आषाढी एकादशी स्पेशल पूर्वतयारीच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उपवासाची भाजणी बनवताना यामध्ये तीन इंग्रेडियंट्स लागतात, ते म्हणजे भगर म्हणजेच वरईचे तांदूळ, दुसरा पदार्थ लागतो तो म्हणजे राजगिरा आणि तिसरा पदार्थ लागतो तो म्हणजे साबुदाणा. आता ह्या तिन्हीचं योग्य प्रमाण असणं हे खूप अत्यंत आवश्यक आहे. पहा, आता ही भाजणी बनवताना प्रथमतः
भगर घ्यायची.
एक कप, एक कप प्रमाणे एक वाटीप्रमाणे अडीचशे ग्रॅम हा घ्यायचा आहे, म्हणजे वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे.
भगर.
म्हणजेच पावशेर
पावशेर वरई म्हणजेच आपली भगर घ्यायची आहे.
ह्याच्या निम्मे म्हणजे शंभर ग्रॅमनी कमी असे, अ, दीडशे ग्रॅम म्हणजे टू थर्ड कप म्हणजे टू थर्ड वाटी अशी ही राजगिरा घ्यायची आहे. आता ह्यानंतर, अ, घ्यायचा आहे तो म्हणजे साबुदाणा. साबुदाणा घ्यायचा आहे तो म्हणजे पन्नास ग्रॅम म्हणजे वन फोर्थ कप असा हा साबुदाणा घ्यायचा आहे, म्हणजे दोनशे ग्रॅमनी कमी असा हा पन्नास ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. म्हणजे ह्या प्रमाणामध्ये हे सर्व भाजणीचं साहित्य घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात भाजणी तयार होते. तर पहा, ही भाजणी तयार करण्यासाठी ही भाजणी भाजणं म्हणजे ड्राय रोस्ट करणं खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि ही भाजणी किती वेळ भाजायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कारण पहा, प्रत्येक इंग्रेडियंट्स भाजायला हा स्पेसिफिक असा हा त्यांचा त्याचा टाईम हा लागत असतो. तर आता इथे आपण, अ, गॅस सुरू केलेला आहे. गॅसवरती, अ, नॉनस्टिक असा पॅन आपण ठेवत आहोत. जर तुम्ही ट्रायप्लायची जर कढई ठेवणार असाल तर गॅसची फ्लेम he low to medium ठेवा आणि नॉनस्टिक कढई किंवा पॅन ठेवणार असाल तर गॅसची फ्लेम ही मंद ठेवा. तर पहा, इथे आपला हा पॅन तापलेला आहे आणि ह्या तापलेल्या पॅनमध्ये आपण ही वरई जी आहे म्हणजे जी भगर आहे ही प्रथमतः आपण तीन मिनटं, फक्त तीन मिनटं मंद गॅसवरती नॉनस्टिक पॅनमध्ये, अ, ही वरई म्हणजेच भगर भाजून घ्यायची आहे.
भगर भाजायला तीन मिनटं लागतात. तीन मिनटाच्या वरती ही भगर कधीच भाजायची नाही. तीन मिनटाच्या वरती जर तुम्ही ही भगर भाजायला गेलात तर काय होईल माहिती का, भगर करपेल आणि भाजणी आपली व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी भगर भाजताना म्हणजे भाजणी भाजताना प्रत्येक इंग्रेडियंट्सला, प्रत्येक साहित्याला स्पेसिफिक असा टाईम देऊनच भाजणीमधील हे सर्व इंग्रेडियंट्स, प्रत्येक साहित्य हे योग्य टाईम देऊन असे हे भाजायचे असतात. तर आता पहा, आपण इथे तीन मिनिटाचा टायमिंग आहे. तीन मिनिटाच्या ह्या टायमिंगमध्ये आपल्याला मंद गॅसवरती नॉनस्टिक पॅनमध्ये आपण ही भगर भाजून घेत आहोत. संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ह्या प्रमाणानुसार म्हणजे ह्या टायमिंगनुसार आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही ही भाजणी तयार केली तर पहा शंभर टक्के गॅरंटीने सांगते, भाजणी अजिबात बिघडणार नाही. आणि भाजणीपासून जे कोणी उप जे कोणते तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवताल ते पदार्थ अगदी उत्कृष्टरित्या होतील. तेव्हा मी ज्या ज्या तुम्हाला टिप्स, रेसिपी टिप्स सांगत आहे उपवासाची भाजणी बनवताना, ते त्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करून ही उपवासाची भाजणी बनवून घ्या. तर पहा तीन मिनटं झालेली आहेत. या तीन मिनटामध्ये मंद गॅसवरती आपण छान अशी ही भगर आपण भाजून घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तीन मिनटं ही भगर छान अशी मंद गॅसवरती आपण भाजल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता मंद गॅसवरतीच आपल्याला राजगिरा भाजायचा आहे. राजगिरा भाजायला फक्त दोनच मिनटं लागतात. दोनच मिनटं राजगिरा ह्या मंद गॅसवरती पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि प्रत्येक पदार्थ हा वेगवेगळाच भाजून घ्यायचा आहे, एकत्र अजिबात भाजायचा नाही. एकत्र जर तुम्ही भाजायला गेलात ना तर अजिबात म्हणजे काही पदार्थ भाजले जाईल तर काही पदार्थ भाजले जाणार नाही. थोडक्यात मला असं सांगायचं आहे की मग ही भाजणी व्यवस्थितशीर अशी भाजली जाणार नाही, म्हणून प्रत्येक इंग्रेडियंट्स आहेत ना कळकळीने सांगते की वेगवेगळे भाजून घ्या. तर पहा आपण ही दोन मिनटं छान अशी ही राजगिरा भाजून घेतलेला आहे छान मंद गॅसवरती. दोन मिनटं मंद गॅसवरती राजगिरा भाजल्याच्या नंतर हा एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊयात. हा प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर राजगिरा आता शेवटी आपल्याला भाजायचे ते म्हणजे साबुदाणा. साबुदाणा भाजायला सगळ्यात जास्त वेळ लागतो. मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल की साबुदाणा आहे ना सगळ्यात शेवटी भाजा. जर सगळ्यात प्रथम हा साबुदाणा तुम्ही भाजलात तर ह्याला चार ते पाच मिनटं साबुदाणा भाजायला लागतो आणि जर सगळ्यात शेवटी तुम्ही हा साबुदाणा भाजलात तर अवघ्या तीन मिनटामध्ये हा साबुदाणा तुमचा भाजून होईल. का माहिती आहे का सांगू का? कारण आहे ना आपण पहिल्यांदा भगर भाजली, नंतर राजगिरा भाजला. तेवढ्या ह्याच्यामध्ये हा पॅन आहे ना छान असा तापलेला आहे, त्यामुळे तीन मिनिटामध्ये हा साबुदाणा छान असा उत्कृष्टरित्या भाजला जातो, ड्राय रोस्ट केला जातो. तर पहा तीन मिनिटात छान असा आपण हा साबुदाणा भाजून घेतलेला आहे. या उपवासाच्या भाजणीचे सर्व इंग्रेडियंट्स छान असे ड्राय रोस्ट करून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे थंड होऊन दिले आपण आणि थंड झाल्याच्या नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हे जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपण इथे संपूर्ण थंड झालेली ही भाजणी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आता ही उपवासाची भाजणी मिक्सरमध्ये एकत्रित अशी ही छान बारीक करून घ्यायची आहे. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आषाढी एकादशी उपवासाच्या पूर्वतयारीतली आपली ही उपवासाच्या भाजणीचं पीठ उत्कृष्टरित्या असे अर्धा किलोच्या प्रमाणात तयार झालेलं आहे. आता हे आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे लगेचच कंटेनरमध्ये नाही भरायचं बरं का, हे एकदम थो थंड होऊन द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये ही भाजणी तुम्ही काढून ठेवू शकता. ही भाजणी स्टोअर राहते तीन ते चार महिने सहज अशी ही भाजणी स्टोअर राहते पहा. तर चला आता आपण ही भाजणी संपूर्णपणे एका कंटेनरमध्ये, आता माझ्याकडे प्लास्टिकचा कंटेनर रिकामा आहे, त्या का प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये आपण ही भाजणी छान अशी भरून ठेवूयात. आता ह्या भाजणीपासून एक असा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची आपली आषाढी एकादशी उपवासाच्या पूर्वतयारीमधली उपवासाची ही भाजणी आवडली का तुम्हा सर्वांना? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आषाढी एकादशीच्या पूर्वतयारीमध्ये ही उपवासाची भाजणी तुम्ही नक्की घरी बनवून पहा. भेटूयात आपण अशाच नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.